तर पहा, तुम्हाला थोडक्यात मी माहिती सांगतो, मग त्यावर आपण प्रश्न घेऊ. एका वस्तूचे सात समान जर भाग केले, एका वस्तूचे सात समान भाग केले, त्यापैकी चार भाग घेतले तर त्याला अपूर्णांकात काय म्हणतात? चार छेद सात. पहा, एका वस्तूचे काय केले? सात समान भाग केले आणि त्यापैकी जर चार भाग घेतले तर त्याला अपूर्णांकामध्ये काय म्हणतात? चार छेद सात. चार छेद सात त्याला अपूर्णांकामध्ये काय म्हणतात? चार छेद सात. मग आपल्याला आता यातील हा चार रेष आहे, त्याच्या खाली सात आहे. मग यातील आपल्याला हा काय करायचा आहे की याचं वाचन करायचं. तर वाचन करत असताना कसं, हा जो चार आहे त्याला काय म्हणतो आपण? हा जो चार आहे हा अंश आहे आणि हा सात आहे तो काय आहे? छेद आहे. या चारला काय म्हणतात? अंश म्हणतात आणि सातला काय म्हणतात? छेद म्हणतात. चार हा काय आहे? अंश आहे आणि सात हा काय आहे? छेद आहे. मग याचं वा वाचन कसं करायचं? वाचताना चार अंश छेद सात, चार अंश छेद सात असे वाचन करायचे किंवा चार छेद सात असेही वाचन केले तरी चालते. आपण याचं वाचन कसं करतो? चार अंश छेद सात किंवा चार छेद सात, चार छेद सात. आलं का लक्षात? मग आपल्याला या ठिकाणी काही उदाहरणं आहेत का आहेत पहा. तर आपल्याला इथं दोन छेद दोन आणि त्याच्या ह्याच्यामध्ये पाच आहे छेदामध्ये, तर त्याचा आपल्याला काय करायचं आहे, हा अपूर्णांक कसा वाचाल, कसा वाचायचा हा अपूर्णांक? खूप सोपा प्रश्न आहे. हा अपूर्णांक कसा वाचायचा? दोन अंश छेद पाच किंवा दोन छेद पाच अशा पद्धतीने हा अपूर्णांक वाचतो. आलं का लक्षात? दोन अंश छेद पाच किंवा दोन छेद पाच, दोन छेद पाच अशा प्रकारे याचं आपण वाचन करतो. त्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. पुढचा प्रश्न चला तुमच्यासाठी का आहे, हे योग्य रीतीने कसे वाचाल? योग्य रीतीने कसे वाचाल? आगरकर, शिंगारे, पवार, युवराज.
चेके, प्रतीक्षा मुंडे, भोसले, चव्हाण, खिल्लारे. कसं वाचाल आपण हे? बारा अंश छेद सतरा किंवा बारा छेद सतरा, बारा अंश छेद सतरा किंवा बारा छेद सतरा, बारा छेद सतरा अशा प्रकारे याचं वाचन आपण करतो. चला, श्रीवल्ली, रंजवन, अबूज, सानप, कुंडगिरे, समीक्षा, भालेराव, मुंडकर, जळकोटे, समाधान, डेकाते, भोसले, प्रांजल, कागदे, अर्णव, टाकळे, काळे, वारलवाड, शेख, मुळक, पवार. बारा छेद सतरा याचे योग्य वाचन कसं होईल? बारा छेद सतरा. आलं का लक्षात? चला, ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. चला, पुढं काय आहे? दोन अंश छेद नऊ, दोन अंश छेद नऊ, इथं छेद वर लिहिलं आहे. दोन अंश छेद नऊ हे अंकात कसे लिहा? हे अंकात कसे लिहा? चला, आगरकर, छान, व्हेरी गुड. दोन अंश छेद नऊ हे अंकात कसे लिहा? पहा काय म्हणतंय, दोन अंश हे काय आहे? अंश, आणि छेद नऊ, हे नऊ, हे काय झाला छेद, म्हणजे दोन छेद नऊ. याला असे आपण म्हणतो, काय म्हणतो? दोन छेद नऊ असंही आपण वाचन करतो. दोन अंश छेद नऊला आपण दोन छेद नऊ किंवा दोन नवांश असं याचं वाचन आपण करतो. चला, युवराज, मुजीब सन्नाटे, संपदा, हर्षदा, श्रीवल्ली, लव्हाळे, अक्षरा, बोचरे, जळकोटे, पगारे, वंगाटे, मुंगेवाड, आदिती, बचाटे, सावंत, बोबडे, तोगरगे, पतंगे. चला छान, ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. तेरा अंश छेद वीस, तेरा अंश छेद वीस हे अंकात कसे लिहाल?
तेरा अंश छेद वीस हे अंकात कसे लिहाल? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न अवघड नाही, प्रश्न एकदम सोपा आहे. आपल्याला काय तेरा अंश छेद वीस हे आपल्याला काय म्हणते त्याने अंकात कसे लिहाल? तेरा अंश छेद वीस हे अंकात कसे लिहाल? काय अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही, खूप सोपा आहे. तर पहा, तेरा अंश छेद वीस, तेरा अंश, अंश काय म्हणतंय तेरा आणि छेद काय म्हणतंय वीस, म्हणजे हे काय झालं तेरा छेद वीस, तेरा छेद वीस अशा प्रकारे आपण लिहितो, तेरा अंश छेद वीस. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. लिहायला अवघड वाटत नाही, लिहायला वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचं आले, ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, प्रश्न प्रकार पुढचा, हा झाला पहिला प्रश्न प्रकार. त्यानंतर आपण पुढच्या प्रश्न प्रकाराकडे जाऊ. काय आहे पहा, या ठिकाणी काय केलेलं आहे, एक आकृती दिलेली आहे, एक आकृती दिलेली आहे, याचे पर्याय लिहायचे राहिले समजा, पर्यायाची काय आवश्यकता पण नाही. एक आकृती दिली आहे, आकृतीतील अपूर्णांकाचे वाचन करा, आकृतीतील अपूर्णांकाचे वाचन करा. म्हणजे आपण काय करू, या ठिकाणी रंगवलेल्या अपूर्णांकाचं वाचन करू, रंगवलेल्या अपूर्णांकाचे वाचन करू. पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे एकूण भाग किती येतो, एकूण भाग किती आहेत ह्याचे, एकूण भाग आहेत नऊ, बरोबर आहे. मग रंगवलेले एक दोन तीन चार पाच, रंगवलेले किती आहेत पाच, आणि न रंगवलेले बरोबर चार. आलं लक्षात? मग आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, रंगवलेल्या भागाचे हे काढू आपण, रंगवलेल्या भागाचे अपूर्णांकामध्ये जर लेखन करायचं असेल तर एकूण भाग काय, जे एकूण भाग झाले ते छेदामध्ये लिहायचे. एकूण भाग किती झाले तर नऊ, एकूण भाग किती झाले तर नऊ, त्यापैकी रंगवले किती, छेदात जो अंक असतो तो एकूण भाग असतो, आणि रंगवले किती एक दोन तीन चार पाच, रंगवले किती पाच, म्हणजे रंगवलेल्या भागाचं जर आपल्याला काढायचं असेल तर पाच छेद नऊ हे त्याचं उत्तर येईल. काय येईल, पाच छेद नऊ. आलं का लक्षात? रंगवलेल्या भागाच्या आकृतीचे जर आपल्याला लेखन करायचं असेल अपूर्णांकामध्ये तर पाच छेद नऊ अशा प्रकारे आपण त्याचं लेखन करतो. आलं? चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी काय आहे, असाच आहे. पहा पुढं काय विचारले, आकृतीत न रंगवलेल्या भागाचे वाचन करा. आकृतीत न रंगवलेल्या भागाचं वाचन करायचे आपल्याला. न रंगवलेल्या भागाचे वाचन करायचे. आता एक सर्वप्रथम काय करायचं आपण की या आकृतीमध्ये किती भाग समान केले, समान किती भाग आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. एकूण समान भाग किती आहेत किंवा एकूण भाग किती आहेत? हो बारा आहेत, बरोबर आहे, बारा. मग आता त्याच्यापैकी न रंगवलेले ह्याचं करायचं आपल्याला. न रंगवलेले किती आहेत, एक दोन तीन चार पाच. मग आता रंगवलेले सात आहेत का बघा, बारा एकूण आले पाहिजेत ना. हे दोन आणि एक तीन, तीन तीन सहा आणि एक सात रंगवलेले. मग न रंगवलेले किती आहेत, पाच. मग न रंगवलेल्या आकृतीचं आपल्याला अपूर्णांकामध्ये लेखन करायचंय. तर मग एकूण भाग किती आहेत, बारा, ते येतात छेदामध्ये. एकूण भाग बारा, बारा एकूण भागापैकी न रंगवलेले किती भाग आहेत, पाच. म्हणजे जे काही आपण घेतलेलं आहे ते अंशामध्ये येतं. एकूण भाग छेदामध्ये आणि न रंगवलेले भाग काय होणार, अंशामध्ये येणार. आपल्याला जे घ्यायचंय ते अंशामध्ये लिहायचं. पाच छेद बारा, काय आलं उत्तर ह्याचं, पाच छेद बारा. याचं आपण अशा प्रकारे वाचन करतो. न रंगवलेल्या भागाचं वाचन जर करायचं असेल तर आपण काय करतो, पाच छेद बारा अशा प्रकारे त्याचं वाचन करतो. आलं का लक्षात? चला, ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, लाईक खूप कमी आहे, चारशे विद्यार्थी आहेत आणि लाईक शंभर पण आहे. हे बराबर नाही, ना इंसाफी आहे. Like, share and subscribe. Like करत चला. नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला, त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी काय आहे पहा. खालील आकृतीत रंगवलेल्या भागाचे वाचन करा. खालील आकृतीत काय केले, रंगवलेल्या भागाचे वाचन करा म्हणते. रंगवलेल्या भागाचं वाचन करायचे. मग काय करावं लागेल, सर्वप्रथम एकच काम करायचं, एकूण किती भाग केले त्याचे बघा, समान किती भाग केलेत, एकूण भाग किती आहेत, एक दोन तीन चार, चार आणि असे किती ते एक दोन तीन चार, चार चौक सोळा भाग आहेत, एकूण सोळा भाग एकूण आहेत, बरोबर आहे. मग आता सोळा भागापैकी रंगवलेले भाग किती? हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ रंगवलेले नऊ आहे. मग आपल्याला ह्याचं वाचन किंवा लेखन करते वेळी अपूर्णांकामध्ये काय करावं लागतं? सर्वप्रथम एकूण किती भाग आहेत? एकूण किती भाग आहेत? सोळा. सोळा पैकी किती भाग रंगवलेले आहेत? आपल्याला कशाचं करायचंय? रंगवलेले आहेत. मग सोळा पैकी किती भाग रंगवले आहेत? नऊ भाग रंगवले. म्हणजे याचं काय नऊ छेद सोळा अशा प्रकारे याचं वाचन येतं. काय येतं? नऊ छेद सोळा अशा प्रकारे ह्याचं वाचन येतं. गणेश अप्पाजी गलांडे, बजबुडे, आगरकर, मगर, पडघन, देशमुख, गुळहाणे, समीक्षा पाटील, बोबडे, सानप, काळे. चला छान. म्हणजे आपल्याला रंगवलेल्या भागाचं वाचन काय करता येईल याचं? नऊ छेद सोळा. नऊ छेद सोळा कशामुळं? एकूण किती समान भाग केलेत? सोळा. त्याच्यापैकी रंगवलेत किती? नऊ. मग नऊ छेद सोळा अशा प्रकारे याचं वाचन आपल्याला करता येईल. आलं लक्षात? चला, अथर्व, बळवंते, पडघन, शिंदे, जीपकाटे, मुंगेवाड, मंगरुळे, आघाव, मुधाळे, फाळके. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी काय आहे? आकृती काढण्यात थोडंसं लहान मोठं झालं असेल पण समान भाग आहेत सर्व. चला ह्या पुढच्या आकृतीचं आपल्याला वाचन करायचे. काय करायचे? सर्वप्रथम काय पाहायचं विद्यार्थी मित्रांनो, याचे एकूण भाग किती केलेत पहा. एकूण भाग किती केले तर एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार, चार पंचे वीस. एकूण भाग किती आहेत? वीस. प्रश्न काय वाचायचा राहिला आपला? खालील आकृतीत न रंगवलेल्या भागाचे वाचन करा. काय करा? न रंगवलेल्या भागाचे वाचन करायचे. न रंगवलेल्या भागाचे वाचन. एकूण भाग किती केलेत? वीस. मग आता न रंगवलेले एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. न रंगवलेले किती आहेत? तेरा. मग ह्या अपूर्णांकाचं आपल्याला वाचन कसं करता येईल? एकूण भाग छेदामध्ये घ्यायचे. काय करायचे? एकूण जे भाग आहेत ना ते छेदामध्ये घ्यायचे. एकूण भाग किती आहेत? वीस. एकूण भाग किती आहेत? वीस. त्या वीस पैकी न रंगवलेले किती आहेत? तेरा. म्हणजेच तेरा छेद वीस हे आपलं उत्तर येईल. काय येईल? तेरा छेद वीस हे आपलं उत्तर येईल. आलं का लक्षात?
तेरा छेद वीस. न रंगवलेल्या भागाचं जर आपल्याला वाचन करायचं असेल तर तेरा छेद वीस. न रंगवलेले किती आहेत? तेरा भाग. एकूण भाग किती आहेत? वीस. मग न रंगवलेल्या भागाचं वाचन काय होईल? तेरा छेद वीस. चला वरद.